संजय राऊत राज्यसभेमध्ये मनाशी असं म्हटलं की अजितदादांकडे भाजपची सिंचन घोटाळ्याची फाईल होती मी तरी हे तुमच्याकडून पहिल्यांदाच ऐकतो आहे आणि अजितदादा आणि मुख्यमंत्री आणि शिंदे सुद्धा हे जे अतिशय एकमतानं राज्यकारभार करते लपून ठेवून असं काय ते कोण काही करीत असं मला तरी काय वाटत दादांच्या हस्ती आज नाशिकमध्ये आल्या श्रद्धांजली सगळ्यांनी अर्पण केलेली आहे काय भावना आहे आपली आपण सुद्धा सांगितलं अनेक आठवणी आहेत आठवणी अनेक आहेत परंतु हे हा प्रसंग आमच्यावर ओढवेल आणि अशा रीतीनं त्या अस्थि विसर्जनसाठी दादांच्या आम्हाला इथं यावं लागेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं कार्यक्रमासाठी घेणं वगैरे सगळं पण हा फारच विचित्र असं म्हटलं की अजितदादांकडे भाजपची सिंचन घोटाळ्याची फाईल होती त्यांनी तशी प्रतिक्रिया देखील माध्यमांना दिली होती आणि अवघ्या दहा दिवसात हे सगळं घडलेलं आहे त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी मी तरी हे तुमच्याकडून पहिल्यांदाच ऐकतो आहे पूर्वी कुठे काही मीडियामध्ये असं आलं हे मला काही कल्पना नाही आणि अजित ददा आणि मुख्यमंत्री आणि शिंदे सुद्धा हे जे अतिशय एकमतानं राज्यकारभार होते त्याच्यामुळे एकमेकापासून लपून ठेवून असं का काय ते कोण काही करीत असं मला तरी काय वाटत नाही आणि याबद्दल मला माझा विश्वास नाही सांगताय साहेब मधल्या काळामध्ये जी काही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्यासंदर्भातली बैठक झाली होती त्याचा दे व्हिडिओ देखील मध्ये व्हायरल झाला त्याची माहिती आता अशी समोर येते की सुप्रिया राना केंद्रात द्यायचं मंत्रीपद अजितदा राज्य सांभाळायचं प्रफुल्ल पटेल आणि जयंत पाटील यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायचं असं ठरलं होतं अशी माहिती समोर येते आता असं आहे प्रत्येक जण जे आहे ना आपापल्या पद्धतीनं माहिती सांगतोय त्याला पुरावा काय काय माहिती आम्हाला एवढं माहिती होतं की तिथे काही कृषी प्रदर्शन होतं आणि ते फार मोठ्या प्रमाणावर असतं बारामतीमध्ये आणि त्यावेळेला ही सगळी मंडळी तिथे एकत्रित झाली होती आणि त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका वगैरे आहेत त्या एकत्रित लढाव्या अशा प्रकारचं ठरलेलं होतं ते आम्हाला सांगितलेलं होतं मला पलीकडे काहीही नाही आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की असं काही असलं तर त्याने मला नक्कीच ते शेअर केलं असं मला सांगितलं म्हणजे शरद पवार त्याच्यावर असं म्हणते की जे त्या बैठकीलाच नव्हते म्हणजे मुख्यमंत्र्यांना समोरून म्हणाले या बैठकीला जे लोक नव्हते त्यांना काय माहिती कि नेमकं काय झालं ठीक आहे परंतु जर तुम्ही तिथे मी मगाजी सांगितलं पण कृषी प्रदर्शनासाठी आलेली ही सगळी मंडळी होती आणि इथून फक्त अजित दादा होते ते बारामतीचे असल्यामुळे त्यामुळे आमच्यापैकी इतरांना कोणाला ते जाण्याचा प्रश्नच नव्हता ना आणि अचानक अशी काहीतरी तिकडे मिटिंग होणार हे कोणाला माहिती होतं आणि मग असं काही घालायचं असेल तर तिकडचे जसे सात आठ दहा माणसं तसे इकडचे दोन चार पाच बसून एकत्रित काय तो निर्णय घ्यायला पाहिजे आहे आणि मग आपण बोलायला पाहिजे असं काही असो परंतु मला असं वाटतं की आता हा विषय जो आहे आता उपमुख्यमंत्रीपदी जे आहेत सुनेत्राबाई बसलेले आहे राज्यात एक राज्याचे जे काही प्रमुख जे राज्यकर्ते त्यापैकी ते एक आहे आता त्या इतरांशी चर्चा करून काय निर्णय घेतील ना एवढं ताबडतोब सगळं बोलण्याचं काही कारण आहे असं काय मला काय वाटत नाही तो मर्जीवरच होणार होता ना आणखीन काहीतरी करणार होते काय होणार मर्जीवर तर काय असेल मर्जीवर काय करायचं का आणि ते दोन्ही बाजूंचा संमती झाली आणि एक लक्षात घ्या की आम्ही सगळे जे आहेत बी जे पीमध्ये बी जे पी प्रणितच सरकारमध्ये त्यामुळे एन डी ए मध्येच होत आता याच काय करायचं मग काही वेळेला वर्तमानपत्र येत होत किंवा एनडीएचा आमचा संबंध नाही आम्ही एम डी मध्ये जाणार नाही वगैरे वगैरे पण आम्ही सरकार मध्ये बाहेर पडायचं असं काही ठरलं होतं का उलटसुलट अशा प्रकारचे मला असं वाटतं की बातम्या येऊ नये चर्चा होऊ नये शांततेनं जे आहे शांत राहावं काही दिवस जाऊ द्यावं आणि मग जी काही चर्चा करायची आहे ती चर्चा करावी आणि चर्चा करत असताना साहजिकच कर आहे ज्या सरकारमध्ये ज्या मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये आम्ही काम करतो त्यांना स्वतः विश्वासत घ्यावंच लागेल ते स्वतः मुख्यमंत्री म्हणाले साहेब अजितदादा होते तोपर्यंत शरद पवार पक्षामधनं कोणी विलिनीकरणासंदर्भात बोलत नव्हता त्यांच्या निधनानंतर जवळपास सर्वच नेते विलिनीकरण होणार काही दिवसामध्ये अशी चर्चा सुरू झाली अगदी चौदा तारखेची वेळ सुद्धा काढलेली होती चौदा तारखेला अधिकृत घोषणा होईल अशा पद्धतीचं वक्तव्य मला काही कल्पना नाही प्रत्येकजण आपल्या मताने काही काही होत काय असा मी तर फार पूर्वीच म्हणाल जर ठाकरे एकत्र येऊ शकतात तर पवार काय एकत्र येऊ शकतात तो काय शर्ती कुठली परिस्थिती काय तिथे ठाकरे यांना काही बंधनं नाही इथे थोडंसं जे आहे ते बीजेपी आणि चिंतेत जात असताना त्यांचं काय म्हणणं हे ऐकावंच लागेल ना आम्हाला जितेंद्र आव्हाड पक्षाच्या राष्ट्रीय हा अध्यक्षपदी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सुमित्रा पवारच अध्यक्ष असतील असं अमोल मिटकरींनी स्पष्ट सांगितले की त्यात अध्यक्ष होते काय हरकत नाही म्हणजे आमचं काय उद्या सगळी जे आहेत असं आहे ना की त्याची सुद्धा एक मोठं सॉपरेटिव्ह म्हणजे एक तर आहे सर्व प्रांताचे जे प्रांताध्यक्ष आहेत देशातील आणि महाराष्ट्रातील एकत्र येऊन त्याचा निर्णय तो घ्या तू घेऊ लोकांचं ते मत असेल तसंही होईल जितेंद्र आवड असं म्हणाले की विलिनीकरणाचा जो मुद्दा होता तो अजितदादांनी त्याच्यासाठीचा पुढाकार घेतलेला होता मात्र आता मला काही बोलायचं नाही शेवटचं बोलणं माझ्यासोबत झालं होतं असं जितेंद्र आवड दावा करतात ठीक आहे आता प्रत्येकजण दावा करत दावा करतो आणि वेगवेगळ्या गोष्टी मांडताहेत आता मी तर ते काय ऐकलेल्या नाहीत ना अजितदादाने आम्हाला काही सांगितलं अजितदादाने आम्हाला कृषी प्रदर्शन आणि ते जे आहे ते सत्तावीस तारखेला कदाचित किंवा सव्वीस तारखेला आम्ही तिकडे बसलो असताना देवदेव चर्चा झालेली मला ते आठवतं सव्वीस तारखे असं असं झालेलं आहे आणि ती सगळी मंडळी आली होती आणि मी होतो आणि म्हणाले की एकत्र आम्हाला घड्याळावर लढायचं आहे इथपर्यंत काहीतरी चर्चा झालेली असं मी तरी ऐकलेलं आहे पण याच्या पुढे आणखीन काय होणार काय ठरलंय हे काय आम्ही ऐकणार नाही म्हणत आहे की एका एका चिन्हावरती निवडणूक लढायचं ठरलेलं होतं असं चर्चा झाली तरी पण सांगतात अशी अशी चर्चा झाली कारण आता हे मागेसोबत तर लढलेच ना एकत्रित पुण्यामध्ये आणि इतर ठिकाण असं एकत्रि असं काहीतरी चर्चा झाली साहेब सुरेंद्र पवार या उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्याकडे पक्षाची जबाबदारी आल्यानंतर किती शक्यता वाटते तुम्हाला किंवा दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र येतील त्यासाठी तुमच्या पक्षातून पुढाकार घेणार आहे असं आहे की पुढे काय होणार याबद्दल मी काही सांगू शकत नाही आणि राजकारणामध्ये उद्या काय होणार ते काही सांगू शकत नाही आता हे जे काय चाललं होतं अचानक असं दादाचं काही होईल असं काही वाटलं का आपल्याला आता काही लोक सुनेत्र बोलतात इंदिरा गांधींना सुद्धा ज्या वेळेला त्या पदावर प्रमुख बसवलं त्यावेळी काय ती गुंगी गुडिया गुंगी गुडिया पण ती गुंगी गुडिया जी आहे तिने देशाला आणि जगाला चमत्कार दाखवले त्यामुळे आपण सगळ्यांनी जे तर ठरवलं की सुनेत्रात यांच्याबरोबर काम करायचं त्यांना सहकार्य करायचं त्यांच्या नेतृत्वाखाली जे काही आता पुढे ठरेल सगळे नेते बसून होईल साहेब सगळ्या लोकांमध्ये जनतेमध्ये त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या पण कार्यकर्त्यांमध्ये एक प्रश्न असा आहे की नेमका धोका असा काय होता राष्ट्रवादीला की ज्याच्यामुळे एवढ्या काही काही निर्णय घ्यावा लागला आणि पवारांना उपमुख्यमंत्री पद द्यावं लागलं असं मोकळं ठेवून काय फायदा होतो चर्चाच होत होत्या ना आता इतर तीन चार दिवसाने झाले मर्जरची चर्चा तुम्ही पहिल्या दिवशी सुरू केली समोर जे आहे त्यांचं काय म्हणतात सुद्धा झालं नाही त्यावेळेला मरुजरची चर्चा तुम्ही सुरू केली त्यावेळेस तुम्ही कोणी विचार केला नाही के? ना की नाही आता आपल्याला ही वेळ नाही आहे असं बोलायचं जरा थांबलं पाहिजे आणि एकूणच ज्या काही गोष्टी आहेत आणि मग कोण काय बोलतं कोण काय बोलतं कोण काय बोलतं काही मीडियामधून सुद्धा काही गोष्टी सोडल्या जातात पेरल्या जातात त्यापेक्षा तो विषय बंद केलेला बला आणि मला असं वाटतं आम्ही तो योग्य प्रकारे उपमुख्यमंत्री पदाचा विषय योग्य प्रकारे आम्ही बंद केलेला आहे त्याचा अर्थ असाय की सुरू झाली म्हणून आपण ना ना असं आहे की प्रत्येक काहीतरी बोलायला लागला की कोण याचं नाव घेतो कोण त्याचं नाव घेतो कोण ते म्हणजे मुद्दाम सुचवायला लागला मीडियामधून मग तुमचं नाव माझं नाव नाही म्हणून माझं नाव अजिबात घ्यायचं नाही कोणी काय आणि कलगी तुरं काय तुम्ही लावू नका आपसाप मध्ये तर या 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 गोष्टी गुण होतात की आप आपापसा आप मध्ये आहे काय असं आहे की काही चांगलं झालं तर ती न्यूज नसते काय वाईट असेल तर ते न्यूज मोठी असते ना मीडियाच्या पाटील असावा पण पटेल असावा ठीके ना पक्ष ठरवेल ना पक्ष ठरवू पाटील आहे पटेल आहे आणि करू दे आता त्या स्वतः सुनेत्रासाहेब बसलेले त्या समंजस्य खासदार आहेत त्यांनी काम केलेलं आहे बारामतीमध्ये सुद्धा ते प्रत्यक्ष काम करतच होत्या वेगवेगळ्या ठिकाणी सुशिक्षित आहेत त्या ग्रॅज्युएट आहेत समजतं त्यांना काय करायचं ठरवतील ना था था था? सब हिंदी में क्या कहेंगे आज अस्थिविस केले दुःखी बात आहे जिस कमी कमी सोचा नाही ॲसा ऐसे प्रोग्राम लिए आना पड़ेगा ऐसे कार्यक्रम अस्थि विसर्जन के दुर्भाग्य तो बात है हमारे पूरी जिंदगी में बहुत बड़ी दुर्भाग्य की ये बात है कि ये काम करने के लिए हमें यहाँ आना पड़ा दोनों राष्ट्रों के एकत्र आने का चर्चा चल रही थी उसके बारे में भाई चर्चा है अब सोने तलाका वहाँ बैठी है सी एम है उप मुख्यमंत्री और सब चर्चा करेंगे अगर होना है तो होगा नहीं तो चला है चौघांना राष्ट्रवादीतले जे प्रमुख लोक आहेत साहेब आहेत तुम्ही आहेत सोशल मीडियावर जोरदार टीका केली जाते आमच्यावर आणखीन टीका करा पण या टीकेचा फक्त रोख फक्त काय असतो लवकर केला माझं म्हणणं मुख्य मुद्दा काय आहे आम्ही योग्य व्यक्तीला या परिस्थितीमध्ये त्या जागेवर बसवलं की नाही ते बोलण्याची हिंमत कोणीतरी दाखवा यो आम्ही योग्य ठिकाणी आम्हाला जे वाटलं की आमच्या पक्षामध्ये आता हा निर्णय घेणं योग्य आहे आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय घेतला आणि तो अंमलात आणला आणि त्यासाठी साहजिकचं जे आहे तो अंमलात आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांची राज्यपालांचे त्या सहकार्याची गरज असते पण राज्यपाल सुद्धा अंबालावरून तिथे परत आले आणि त्यांनी जे असं ठीक आहे तुम्ही हे करा आम्हाला वाटतं आमच्या पक्षाच्या दृष्टीने महत्वाचा विषय आहे तो आम्ही केला आता त्याच्यात त्याला तुम्ही चांगलं म्हणा वाईट म्हणा काय म्हणायचं ते म्हणा आम्हाला त्याच्याशी काही कर्तव्य नाही